कर्जातून मुक्त होण्यासाठी प्रभावी आणि सोपे उपाय. आर्थिक अडचणी किंवा कर्जबाजारी होणं ही काही नवीन गोष्ट नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी अशी वेळ येतेच. पण या समस्येतून बाहेर पडण्यासाठी मानसिक धैर्य आणि योग्य उपायांची गरज असते. 1. दररोज सकाळी सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी हा उपाय करा. प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करणे खूप महत्त्वाचे असते. रोज सकाळी उठल्यावर 11 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा. यामुळे आर्थिक अडचणी कमी होतात आणि लक्ष्मीची कृपा होते. 2. फडक्याचा उपाय. गुरुवारी एखादं पिवळं वस्त्र घ्या आणि त्यात 5 मुठं हरभरा, 5 रुपये आणि हळदीचा एक लहानसा तुकडा ठेवून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. यामुळे आर्थिक अडथळे दूर होतात आणि धनलाभ होतो. 3. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घरातील नैऋत्य कोपऱ्यात दक्षिण पश्चिम दिशेला एक मिठाचं वाटी ठेवा. आठवड्याला एकदा ते मीठ बदलत राहा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आर्थिक स्थैर्य वाढते. 4. शनिवारी खास उपाय. शनिवारी दिवसभरात एका काळ्या कुत्र्याला किंवा गायीला अन्न द्या. यामुळे शनी दोष शांत होतो आणि आर्थिक अडचणी कमी होतात. 5. दैनंदिन खर्चावर लक्ष द्या. तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणं हे सर्वात प्रभावी उपायांपैकी एक आहे. गरजेच्या गोष्टींना प्राधान्य द्या आणि अनावश्यक खर्च टाळा. विशेष सल्ला: कर्जमुक्तीसाठी धैर्य, संयम आणि सातत्य खूप गरजेचे आहे. या उपायांसोबत मेहनत, सकारात्मक विचारसरणी आणि योग्य नियोजन यांचाही समावेश करा. ही छोटी छोटी पावलं तुमच्या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास नक्कीच मदत करतील. कर्जमुक्तीसाठी घरगुती सोपे उपाय. आर्थिक अडचणी दूर करण्याचा मार्ग. कर्जबाजारीपणाची समस्या खूप त्रासदायक असते, पण योग्य उपाय आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर आर्थिक संकटातून बाहेर पडणं शक्य आहे. खाली दिलेले उपाय सोपे असून घरच्या घरी करता येण्यासारखे आहेत. 1. दररोज तुळशीला पाणी द्या. तुळशीचा झाड घरात सकारात्मक ऊर्जा आणतो. दररोज सकाळी तुळशीला पाणी द्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे आर्थिक अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. 2. लक्ष्मीपूजनासाठी शुक्रवार विशेष. प्रत्येक शुक्रवार लक्ष्मी देवीची पूजा करा. दूध, साखर आणि केशर घालून बनवलेला खीर नैवेद्य दाखवा. यामुळे घरात धनलाभाचे मार्ग खुले होतात. 3. झाडूंशी संबंधित उपाय. रोज झाडू वापरल्यानंतर त्याला घराच्या कोणत्याही कोपऱ्यात उभं लावू नका. झाडू नेहमी आडव्या अवस्थेत ठेवा. असे केल्याने घरात आर्थिक स्थैर्य टिकून राहतं. 4. पितृदोष निवारण. कधी कधी कर्जबाजारीपणाचे कारण पितृदोष असतो. अशावेळी अमावस्येला गरिबांना अन्नदान करा आणि पितृपूजा करा. यामुळे अडचणी कमी होतात. 5. श्रीसूक्त पठण. प्रत्येक दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी श्रीसूक्तचा पठण करा. या पाठामुळे घरात समृद्धी येते आणि कर्जमुक्तीचा मार्ग मोकळा होतो. महत्त्वाचा सल्ला: याशिवाय आर्थिक नियोजन करणे, खर्चावर नियंत्रण ठेवणे आणि नियमित बचत करणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. या उपायांसोबत मेहनत, संयम आणि सातत्य ठेवल्यास कर्जमुक्त होण्याचा मार्ग सहज मिळेल.
ज्या दिवशी तुम्ही हे उपाय सुरू कराल, तो दिवस तुमच्या आर्थिक संकटावर मात करण्याचा पहिला पाऊल ठरेल. कर्जबाजारीपणातून सुटण्यासाठी प्रभावी उपाय, घरबसल्या सोपे मार्ग. आर्थिक संकट कोणत्याही क्षणी येऊ शकतात, पण योग्य उपाय आणि सकारात्मक मानसिकता ठेवली तर कर्जातून मुक्त होणं शक्य आहे. हे उपाय सोपे असून घरच्या घरी सहज करता येतात. 1. रुद्राक्ष धारण करा. पाचमुखी रुद्राक्ष धारण केल्याने मानसिक शांती मिळते आणि आर्थिक समस्या हळूहळू दूर होतात. हे रुद्राक्ष गुरुवार किंवा सोमवारच्या दिवशी पवित्र मंत्रांसह धारण करावे. 2. श्री यंत्राची स्थापना. घरात श्री यंत्राची स्थापना करून दररोज पूजा केल्यास लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यंत्रासमोर दीप लावून ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करा. 3. पाण्याचा उपाय. दररोज रात्री झोपण्याआधी एका तांब्यात पाणी भरून ठेवावे. सकाळी ते पाणी झाडांना घालावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आर्थिक प्रगतीला चालना मिळते. 4. हनुमान चालिसा पाठ. मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी हनुमान चालिसा वाचा. यामुळे संकट दूर होतात आणि आत्मविश्वास वाढतो, जो आर्थिक संकटांवर मात करण्यासाठी महत्त्वाचा आहे. 5. दान आणि परोपकार. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी गरजू लोकांना अन्न, कपडे किंवा पैशांची मदत करा. विशेषतः शनिवारी गरिबांना काळे उडीद, लोखंड किंवा तेल दान करा. आर्थिक नियोजनाची गरज. हे उपाय करत असताना खर्चावर नियंत्रण ठेवणे आणि बचतीची सवय लावणे अत्यंत आवश्यक आहे. फालतू खर्च टाळा आणि गरजेच्या गोष्टींना प्राधान्य द्या. यश मिळवण्यासाठी सातत्य ठेवा आणि सकारात्मक राहा. तुमची मेहनत आणि योग्य उपाय नक्कीच तुम्हाला कर्जमुक्त करतील. कर्जमुक्तीसाठी घरगुती उपाय. आर्थिक संकटावर मात करण्याचे मार्ग. कर्जबाजारीपणातून बाहेर पडण्यासाठी केवळ प्रयत्नच नाही, तर मानसिक स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा देखील गरजेची असते. काही सोपे उपाय नियमित केल्यास तुमच्यावर असलेले कर्ज कमी होऊ शकते आणि आर्थिक स्थिरता निर्माण होऊ शकते. 1. पिपळाच्या झाडाची पूजा. शनिवारी पिपळाच्या झाडाजवळ दिवा लावून 3 प्रदक्षिणा घाला आणि ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. यामुळे शनी दोष दूर होतो आणि आर्थिक अडथळ्यांवर मात करता येते. 2. श्री लक्ष्मी कुबेर मंत्र जप. प्रत्येक सकाळी ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री लक्ष्मी कुबेराय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. यामुळे धनलाभ होतो आणि कर्जातून मुक्त होण्यास मदत होते. 3. झोपताना पाण्याचा उपाय. रात्री झोपताना पलंगाजवळ एक पाण्याचा ग्लास ठेवा. सकाळी उठल्यानंतर ते पाणी झाडांमध्ये टाका. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आर्थिक स्थितीत सुधारणा होते. 4. हळदीचा उपाय. प्रत्येक गुरुवारी घरातील देवळात हळदीचा गंध लावा. या उपायाने धनलाभाचे मार्ग खुले होतात आणि आर्थिक अडचणी दूर होतात. 5. पितृदोष निवारणासाठी उपाय. पितृदोषामुळे कर्जात वाढ होत असेल तर अमावस्येला गायींना हिरवा चारा द्या आणि पितृदोष शांतीसाठी विशेष प्रार्थना करा. आर्थिक नियोजनाचे महत्त्व. याशिवाय खर्चावर नियंत्रण ठेवणे, नियमित बचत करणे आणि अनावश्यक खर्च टाळणे हेही गरजेचे आहे. आर्थिक नियोजन आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे कर्जमुक्ती सहज शक्य आहे. सकारात्मक विचार, श्रद्धा आणि मेहनत यांच्या जोरावर तुम्ही नक्कीच आर्थिक संकटावर मात करू शकता.
तुम्ही जर कर्जबाजारी झाला असेल तर हा चमत्कारिक उपाय नक्कीच करा. पाणी जीवन आहे हे वाक्य आतापर्यंत आपण खूप वेळा ऐकले आहे, कारण पाण्याशिवाय आपले दररोजचे जीवन हे अशक्य आहे. एखाद्या दिवशी पाणी येणार नाही म्हटले तरी आपली तारांबळ उडत असते. सध्या पावसाची मजा अनुभवतोय आपण, भरपूर निसर्ग फुलला आहे, बहरला आहे. तसेच पावसामुळे होणारे हाल सुद्धा तितकेच पाहत आहोत आपण. मात्र या पावसाच्या फक्त नद्या नाले भरण्यासाठी उपयोग होतो का, तर नाही, कारण याचा उपयोग आपल्या आर्थिक कामे मार्गी लावण्यासाठी सुद्धा तितकाच केला जातो. मग चला तर जाणून घेऊया. यावेळी पावसाला जोरदार सुरुवात झाली, त्यामुळे काही ठिकाणी पूर परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली दिसून येत आहे. पावसाचं पाणी पिकांसाठी आणि इतर कामांसाठी जेवढं उपयुक्त आहे तसेच वास्तूमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावतात. वास्तुशास्त्रात पावसाच्या पाण्याचे असे काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्याच्या मदतीने माणूस आपलं वाढतं कर्ज सुद्धा फेडू शकतो. चला तर मग जाणून घेऊया पावसाच्या पाण्याने तुमचा वाढलेलं कर्ज कसं कमी होऊ शकते. जर एखाद्या व्यक्तीला व्यवसायात नुकसान होत असेल तर पावसाचे पाणी पितळेच्या भांड्यात गोळा करावं, त्यानंतर एकादशीच्या दिवशी या पाण्याने लक्ष्मी आणि भगवान विष्णूला अभिषेक करावा. असं केलं होतं व्यवसायात नुकसान होणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की नकारात्मक ऊर्जामुळे तुम्हाला खरंच या समस्यांना सामोरे जावे लागत आहे तर मग पावसाचे पाणी गोळा करून ते हनुमान समोर ठेवा आणि संपूर्ण श्रावण महिन्यात दररोज 52 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा. त्यानंतर ते पाणी घराच्या सर्व भागांमध्ये शिंपडा आणि होणारा बदल अनुभवा. जर एखाद्या व्यक्तीला आर्थिक समस्या येत असेल तर मग पावसाचं पाणी मातीच्या भांड्यात भरा आणि घराच्या उत्तर दिशेला ठेवा. असं केल्याने आर्थिक समस्या दूर होईल असं सांगितलं गेलं आहे. एखाद्या व्यक्तीला आर्थिक कमतरता भासत असेल तर मग पावसाच्या पाण्याने एक वाडगा भरा आणि मग घराच्या छतावर ते ठेवा. असे केल्याने सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. वास्तुनुसार जर एखाद्या व्यक्तीवर कर्ज वाढत असेल तर मग पावसाचं पाणी बाटली गोळा करा. त्यानंतर त्यात दूध टाकून देवाचे स्मरण करून महिनाभर या पाण्याने स्नान करा. असं केल्याने तुम्हाला हवं असलेलं कर्ज लगेच मिळत. जेव्हा आपण एखाद्या प्रश्नात किंवा एखाद्या समस्या अडकतो आणि मग बाहेर मार्ग दिसत नसतो तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टी नक्की करून बघावे. तेव्हा निदान त्या एका समस्येमधून बाहेर पडण्यासाठी थोडा तरी वेळ मिळतो आणि नैराश्यामध्ये येणारे विचार हे सकारात्मक विचारांमध्ये परावर्तित होतात. कोणतीही गोष्ट श्रद्धेने केली की मग त्याचा उपयोग होणार असतो. तेव्हा या छोट्या छोट्या गोष्टी नक्की करून बघा.